त्यांच्या असलेल्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या महायुतीने दिलेले आहे आणि अशा प्रकारचे आश्वासन दिले की आम्ही आरक्षण लगेच लागू करू, राज्याच्या हातात आहे. आता तुम्हाला द्यायला कोणी अडवलं नाही. एखाद्या आरक्षणाचा कोटा वाढवून देता येतो का? नाव घ्यायचं मग शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी. तुम्ही तुमचं बघा ना, शरद पवारांचा इथं विशेष काय तुम्हाला कळत नाही.
अं, राष्ट्रवादी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात शांत आहे किंवा शरद पवार साहेब बोलत नाही असं सत्ताधारी म्हणतात.
नाही, असं आहे की मी कालही बोललो की याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे कर्तव्य आहे. आश्वासनं काय शरद पवार साहेबांनी दिली नाहीत. आश्वासनं त्यांच्या असलेल्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या महायुतीने दिलेले आहे. आपण मागची सत्ता मिळवण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री असतील, संबंधित असलेले त्यावेळचे, आता त्यावेळचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी अशा प्रकारचे आश्वासन दिले की आम्ही आरक्षण लगेच लागू करू, राज्याच्या हातात आहे. आता तुम्हाला द्यायला कोणी अडवलं नाही. विधिमंडळातल्या सगळ्या आमदारांनी त्या आरक्षणाला पाठिंबा दिला. राज्य तुमचं आहे, बहुमत आहे आणि तशा प्रकारे केंद्रामध्ये सुद्धा तुमचं बहुमत आहे. एखाद्या आरक्षणाचा कोटा वाढवून देता येतो का आणि त्याचबरोबर तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करता येते का? आता असं आहे काय राजकारणामध्ये नाव घ्यायचं मग शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी. तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला ज्यावेळेला आम्हा आमच्याकडे जबाबदारी असेल तर आम्ही बोलू. शरद पवारांचा इथं विशेष काय तुम्हाला कळत नाही.
पण राष्ट्रवादीची भूमिका आहे का ओबीसी?
नाही, राष्ट्रवादीची भूमिका आरक्षण देण्याच्या संदर्भामधून पहिल्यापासून राष्ट्रवादीची नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची भूमिका आहे. आरक्षण देण्याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. पूर्वीसारखा मराठा हा आता एवढा मोठा राहिलेला नाही. विभाजन झालं, अल्पभूधारक झालेला आहे. या मराठ्याला आरक्षण मिळावं आणि त्यांचं नोकरीमध्ये मिळावं, अशा प्रकारची शिक्षणामध्ये मिळावं, एवढीच मागणी आहे. आता त्या संदर्भामधला जर निर्णय आहे तो कसा घ्यायचा? मग तुम्ही विरोधी पक्षाला अजूनपर्यंत बोलवलंय का? तुम्हीच बैठका करताय, तुम्ही समिती केली आहे, तुम्ही चर्चा करताय, आम्हाला बोलवलं, आम्ही मुद्दे मांडू. आरक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका घेताना मग कोणाला ओबीसीला धक्का लावून न देता येतं का? मग त्या कोट्यातून देता येतं का? त्याबरोबर आता एससीबीसीचे तुम्ही दहा टक्के ऑलरेडी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये त्या आरक्षणामध्ये तरतूद करता येते का? आरक्षणाचा पन्नास टक्क्याच्या वरचा कोटा वाढवून तसं देता येतं का? त्याच्या संदर्भामध्ये ओबीसीला धक्का न लावता देता येतं का? हा निर्णय चर्चेद्वारे त्या कमिटीने त्या संबंधित जरांगे पाटलांना आणि त्यांच्या समन्वयक समितीला बोलवणं गरजेचं आहे. आम्हाला बोलवलं तर आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभागी हो. महाराष्ट्राचा हा प्रश्न आहे, कुठं कायदा सुव्यवस्था बिघडू नये, पण आंदोलन दडपणं मोडण्याचे प्रयत्न होऊ नये. चर्चा करून मार्ग निघाला तर मला वाटतं हो होऊ शकतो.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.